नमस्कार. आज फाल्गुन अमावस्या. आज आपण संत बहिणाबाईंचा एक अभंग पाहणार आहोत. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञान देवे रचिला पाया उभारिले देवालया. नामा तयाचा किंकर तेणे रचिले ते आवार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. तुका झालासे कळस भजन करा सावकाश. बहिणी म्हणे फडकती ध्वजा निरूपणा केले बोजा. सकल संतगाथामधला बहिणाबाईंचा हा एक अभंग आहे. अभंगाचं विवेचन सुरू करण्यापूर्वी मी असं सांगते की चैत्र शुद्ध प्रतिपदापासून आज फाल्गुन अमावस्यापर्यंत ही जी संत चिंतनाची माझी ही सेवा होती, भगवत सेवा, ती आपण ऐकली, आपल्याला आवडली असेल अशी मी आशा करते. आज आपला हा शेवटचा दिवस आहे. यापुढे आपण परत एकदा अधिक महिन्याच्या संत सेवेचा लाभ घेऊया. अधिक महिना आला की अधिक महिन्याचे 30 दिवस मी आपल्यापुढे ही सेवा परत चालू ठेवेन. तर आज हा आपण संत बहिणाबाईंचा अभंग पाहूया. परमार्थाच्या आकाशातील एका तेजस्विनी तारका बहिणाबाईने मुक्ताबाई, जनाबाई या थोर संत महिलांचा वारसा चालवला होता. बहिणाबाई मूळ ब्रह्मरूपिणी म्हणून निळोबांनी गौरवली होती. ती योग्यच आहे, कारण तिने विदेह अवस्था अनुभवली होती. तिचा आध्यात्मिक अधिकार फार मोठा होता. ही बहिणाबाई तुकाराम महाराजांची शिष्या होती. तिने अहोरात्र त्यांचा ध्यास घेतला होता. कार्तिक वद्य पंचमीला तिला तुकोबांनी स्वप्नात उपदेश केला. तिला त्यांचे महानत्व चांगलेच प्रत्ययाला आलं होतं. तुकारामांच्या कृपेने बहिणाबाईने भरपूर अभंग लिहिले. त्यातील सर्वात प्रसिद्ध असलेला तिचा हा एक अभंग आहे. ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम हे चार थोर संत भागवत धर्म मंदिराचे आधार असल्याचे तिने फार सुंदर रीतीने वर्णन केलेले दिसते. यात उभारलेली इमारत ही वारकरी संप्रदायाच्या उगमाचा आणि विस्ताराचा आलेख स्पष्ट करते. ज्ञानेश्वरांचे थोरले बंधू आणि गुरु निवृत्तीनाथ यांना नाथपंथी गहिनीनाथांकडून उपदेश मिळाला होता. ते आध्यात्मिक लोण निवृत्तीनाथांनी आधी ज्ञानेश्वरांच्याकडे आणि नंतर सोपान आणि मुक्ताईपर्यंत पोहोचवले. चौघेही नाथपंथात समाविष्ट झाले, पण शुद्धीपत्र प्रकरणामुळे ज्ञानदेवांना सर्व समाजात वापरून लोकसंग्रह करणे आवश्यक वाटले, म्हणून त्यांनी वारकरी संप्रदाय स्वीकारला.
तशी वारी त्यांच्या घरातही चालू होती. पण खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाला ज्ञानदेवांच्यामुळे ऊर्जितावस्था प्राप्त झाली. विठ्ठलोपासना चालू करून त्यांनी तिला तत्वज्ञानाची बैठक दिली. त्यामुळे या संप्रदायाचे प्रवर्तक त्यांना म्हटलं जाऊ लागलं. ज्ञानदेवे रचिला पाया असं म्हणणाऱ्या बहिणाबाईला त्यांनी वारकरी संप्रदायाला तात्विक भूमिका दिली हेच सांगायचं आहे. निश्चित असे तत्वज्ञान एखाद्या संप्रदायाला दिल्याशिवाय चळवळीचे सामर्थ्य प्रकट होऊ शकत नाही. भगवंताचे अधिष्ठान असलेली चळवळ त्यांनी आरंभिली आणि म्हणून इमारतीचा पाया त्यांनी घातला हे खरे ठरते. नंतर त्यांच्याबरोबर असणाऱ्या नामदेवांनी प्रचाराची फारशी साधनं हाताशी नसताना सुद्धा भागवत धर्माच्या प्रसाराचे प्रचंड मोठं कार्य केलं. नामातयाचा किंकर तेणे केलासे विस्तार या गौरवोद्गारात त्यांनी या भक्तिपंथाच्या छताखाली उत्तरेत पंजाबपर्यंतच्या हिंदू समाजाला एकत्र आणण्यात आणि हिंदू समाज एकसंध करण्यात नामदेवांनी यश मिळवले हे सूचित केले. त्यांच्यामुळे समकालीन सर्व जातीच्या संतांनीही पवित्र भक्तिभावनेचा आणि भक्तिमार्गाचा जय जयकार केला. जनार्दन स्वामींचे शिष्य संत एकनाथ महाराजांनी आपल्या धीर गंभीर स्वभावाने उत्कट, उदात्त, पवित्र आणि मंगल भक्तिभावांचा खांब उभा करून भागवत धर्म मंदिराला भक्कमपणा दिला. नामदेव एकनाथांच्या प्रमाणेच सर्व शुद्ध भक्तिभावानेच पुरस्कार करून तुकारामांनी भागवत धर्म या मंदिरावर कळस चढवला. तुकोबांनी सर्वत्र भक्तीचा डांगोरा पिटून मंदिरावर आपल्या थोर व्यक्तिमत्वाने कळस चढवला. कळस म्हणजे उच्च स्थान. विठ्ठल मंदिरात दर्शन अवघड झाले तर कळसाचे दर्शन घेऊन भाविक जन परततात. भागवत संप्रदायाच्या ग्रंथरचनेतील तुकारामाची गाथा हा कळसाध्याय आहे. गाथा वाचली की सर्व ग्रंथ वाचल्यासारखेच आहे. थोर संतांच्या कार्यकर्तृत्वाचे बहिणाबाईंनी यथार्थ आलेखन केल्यावर त्यांच्या बहुमूल्य कार्यावर मंदिराच्या कळसाजवळील ध्वजा स्वतःला मानून स्वतःचे नातेही त्यांनी स्पष्ट केले. एकनाथ महाराज म्हणतात, संत ते देव, देव ते संत, ऐसा हे न दोघांचा. नमस्कार. आपल्या सर्व श्रोत्यांनाही नमस्कार. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी.